नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन शेअर मार्केट विषयीच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, यापूर्वी आपण शेअर मार्केटचे अनेक व्हिडिओ बघितलेले आहेत. जर आपण ते व्हिडिओ पाहिलेले नसतील तर आपल्या या चॅनलवरती आपण ते व्हिडिओ नक्कीच पाहून घ्या. आपण शेअर मार्केटबद्दलच्या व्हिडिओची एक सिरियल सध्या प्रसिद्ध करीत आहोत, त्यामधलाच हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. मित्रांनो, मराठी माणसाला शेअर मार्केट नवीन आहे आणि ज्याप्रमाणे मराठी माणसाला त्यातली त्यात महाराष्ट्रीय मराठी माणसासाठी शेती हा जुना विषय आहे आणि पारंपरिक व्यवसाय आहे महाराष्ट्रीयन माणसाचा, मराठी माणसांचा. त्याबद्दल शेतीबद्दल जास्त काही बऱ्याच लोकांना सांगण्याची आवश्यकता नसते, परंतु आपल्या महाराष्ट्रीयन माणसांमध्ये शेअर मार्केटबद्दल खूप कमी प्रमाणामध्ये नॉलेज आहे आणि खास करून गुजराती लोक, त्याचप्रमाणे इतर राज्यामधले लोक शेअर मार्केटबद्दल जास्त माहिती जाणून आहेत आणि त्यांना शेअर मार्केटचं ज्ञान आहे, म्हणून ते शेअर मार्केटमध्ये यशस्वी होतात. परंतु महाराष्ट्रीयन माणसं मात्र शेअर मार्केटमध्ये खूप कमी प्रमाणामध्ये आहेत किंवा खूप कमी अभ्यास मराठी माणसांचा आहे. आणि तसं म्हटलं तर मराठी या आपल्या मातृभाषेमध्ये शेअर मार्केटबद्दलची चांगली माहिती देणारी पुस्तकं देखील खूप कमी आहेत किंवा जे शेअर मार्केटबद्दलची माहिती देणारे तज्ज्ञ लोक असतात ते सुद्धा खूप कमी आहेत मराठी भाषेमध्ये माहिती देणारे. आणि म्हणून आपण शेअर मार्केटबद्दलची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, बऱ्याच जणांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असते, परंतु त्यांच्याकडं भांडवल खूप कमी असतं. मग ते काय करतात, पेनी स्टॉक निवडतात. मग आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की पेनी स्टॉकमध्ये गुंतवणूक करणं हे योग्य आहे की अयोग्य आहे. मित्रांनो, आता आपण जर स्टँडर्ड स्टॉक जर निवडले, उदाहरणार्थ रिलायन्स असेल किंवा एक सॅम्पल म्हणून मी नाव घेतोय, मी काही रिकमेंड कुठला स्टॉक करत नाही, परंतु असे जे बजाज फायनान्स असेल किंवा इतर स्टॉक्स असतील, असे मोठमोठे स्टॉक्स असतील, टाटा मोटर्स असेल किंवा इतर अनेक स्टॉक आहेत की ज्यांच्या किमती ह्या हजारावरती आहेत, 1000, 2000, 3000, 5000, 6000, त्याच्यापेक्षा देखील खूप जास्त किमतीला शेअर्स आहेत. मग आपल्यापासलं जे भाग भांडवल आहे ते खूप कमी असतं आणि आपल्याला तर नवीन माणसाला, नवीन मराठी माणसाला शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असते आणि आपल्यासारखे असे जे असतात की ज्यांनी व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं की तुम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करा, परंतु लॉंग टर्मसाठी करा, शॉर्ट टर्मसाठी करू नका किंवा इंट्राडे ट्रेडिंग करू नका, ज्यामुळे तुम्हाला लॉस सहन करावा लागेल. आणि म्हणून बऱ्याच जणांची मानसिकता असते की आपण शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करावी.
आणि ती लॉंग टर्मसाठी करावी, परंतु आपल्याकडे भाग भांडवल कमी आहे म्हणून बरेच जण काय करतात, पेनी स्टॉकच्या शोधामध्ये असतात. मग त्यांना काय वाटतं, आता पेनी स्टॉक जर म्हटलं तर तो काही पैशापासून देखील त्याची किंमत सुरुवात होते. उदाहरणार्थ काही स्टॉकची किंमत 0.005 किंवा 0.5 इथपासून किमतीला सुरुवात होते. ते फार काही रुपयामध्ये, एक अंकी डिजिटमध्ये अशा प्रकारे काही स्टॉकच्या किमती असतात. मग नवीन माणसाला काय वाटतंय की खूप कमी किमतीमध्ये हे खूप जास्त स्टॉक येतात, खूप कमी किमतीमध्ये खूप जास्त क्वांटिटी शेअरची येऊ शकते. आणि म्हणून असे पेनी स्टॉक्स काय करतात, नवीन गुंतवणूकदाराला भुरळ घालतात, कारण त्याचं भाग भांडवल खूप कमी असतं. मग त्याला काय वाटतंय, चला आपल्या कमी पैशामध्ये आपल्याला जास्त शेअर्स मिळतील आणि आहे तरी काय जोखीम, खूप कमी जोखीम आपण घेत आहोत, खूप कमी रक्कम आपण लावत आहोत आणि त्याच्या मोबदल्यामध्ये आपल्याला भरपूर शेअर मिळत आहेत. आणि हा शेअर जर समजा 5 पैशाचा शेअर असेल एक शेअर, आणि त्याची किंमत जर 10 पैसे झाली तर आपल्याला डायरेक्ट 100% नफा व्हायला लागलेला आहे. असा विचार करून आपले दाम दुप्पट होणार आहेत असा विचार करून कमी भाग भांडवल असलेले नवीन शेअर मार्केट करणारे मराठी माणसं काय करतात, पेनी स्टॉकच्या नादाला लागतात आणि इथेच ते फसतात. कारण मित्रांनो, पैशाची किंमत 60 लाख जर आज तुमच्याकडे असतील, समजा तुमच्याकडे 5 लाख रुपये आहेत, त्या 5 लाख रुपयाची जेवढी किंमत आहे तेवढीच 5 रुपयांना सुद्धा देखील त्यांची स्वतःची किंमत आहे ना. मग आपण जर 5 रुपये गुंतवत असतो आणि आपण जर समजत असतो की नाही आपण खूप कमी पैसे गुंतवलेले आहेत, 5 रुपये म्हणजे काय, आले तर आले, वाढले तर ठीक आहे, नाही तर गेले तर गेले, असा विचार जर आपण केला तर याचा अर्थ आपल्याला पैशाची किंमत कळलेली नाही असा होऊ शकतो मित्रांनो. कारण आपल्यासाठी आपल्याकडं भाग भांडवल कमी आहे याचाच अर्थ ते 5 रुपये सुद्धा आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. आणि म्हणून गुंतवणूक करताना आपण त्याचा देखील चांगला विचार करून गुंतवणूक करायला पाहिजे. आहेत पेनी स्टॉक, येतात खूप क्वांटिटी, पैसे पण खूप कमी गुंतवायचे आहेत, असा विचार करून घे कुठलेही पेनी स्टॉक टाक आपल्या पोर्टफोलिओमध्ये, घे कुठलेही पेनी स्टॉक टाक आपल्या पोर्टफोलिओमध्ये, असं जर करत आपण राहिलो तर आपल्या क्षमतेप्रमाणे जरी आपण ती महिन्याला काही ठराविक रक्कम गुंतवत असतो किंवा काही ठराविक दिवसामध्ये ती रक्कम गुंतवत असतो, परंतु तरीसुद्धा ती रक्कम आपल्याला जरी खूप कमी वाटत असली तरी ती आपल्या पात्रतेप्रमाणे खूप असते ना.
जर आपली कॅपॅसिटी असती आपण 10 लाख 5 लाख गुंतवू शकतो शेअर मार्केटमध्ये, तर मग आपण या पेनी स्टॉकचा कशा विचार केला असता? ज्या अर्थी आपण पेनी स्टॉकचा विचार करतो त्या अर्थी आपलं भाग भांडवल कमी आहे आणि जे आहे ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. आणि मग असं अतिशय महत्त्वाचं असलेलं भाग भांडवल आपण जर या पेनी स्टॉकमध्ये गुंतवलं आणि पेनी स्टॉक शेवटी ते पेनी स्टॉकच आहेत, त्यांचा कुठलाच भरोसा नसतो. एक साधी जर किरकोळ काही बॅड न्यूज जर आली तर हे पेनी स्टॉक कुठल्या कुठं कोसळतात. आणि मग आपण अशा असुरक्षित स्टॉकमध्ये गुंतवणूक का करावी? नक्कीच म्हणजे काय, मला असं सांगायचं आहे मित्रांनो की जरीही आपलं भाग भांडवल कमी असेल आणि आपल्याला असं वाटत असेल की कमी भाग भांडवलामध्ये आपण खूप मोठा नफा कमवू शकतो किंवा आपले जर हे स्टॉक जर खूप थोडे जरी वाढले तरी आपल्याला भरपूर फायदा मिळेल असं जरी आपल्याला वाटत असलं आणि कमी भांडवलामध्ये जास्त शेअर्स मिळतात असं जरी वाटत असलं तरीही अशी पेनी स्टॉकमध्ये गुंतवणूक करणं हे खूप रिस्की काम आहे मित्रांनो. मग काय करायचं तर स्टँडर्ड जे स्टॉक आहेत, निफ्टी 50 मधले जे स्टॉक आहेत त्याच्यामध्ये तुम्ही जरी तुमच्याकडे कमी भांडवल असेल तरीही कमी स्टॉक घ्या, जास्त स्टॉक घ्यावेत असं काही नाही, कमी स्टॉक घ्या, परंतु ते स्टॉक तुमचे किमान जे भाग भांडवल गुंतवलेलं आहे ते तोट्यात तरी नेणार नाही, तुम्हाला कमी नफा मिळेल, परंतु त्याचा ॲव्हरेज मात्र नक्कीच चांगला असणार आहे आणि ते तुम्हाला काही ना काही पॉझिटिव्ह रिटर्न नक्कीच देऊ शकतात. आणि म्हणून आजच्या व्हिडिओमधून आपल्याला हेच सांगणं आहे की जरी आपल्याकडे भाग भांडवल कमी असेल तरी पेनी स्टॉकच्या नादाला बिलकुल लागू नका आणि आपलं नुकसान करून घेऊ नका. नक्कीच आशा करतो की हा व्हिडिओ आपल्याला फायद्याचा ठरेल. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार. जय हिंद, जय Bharat. Be happy and be positive.